नमस्कार, आपल्याला आहे ना हे काट आहे बॉर्डर, तर ह्याचं छोटीशी डिझाईनची बॉर्डरची पट्टी करून ती चौकोनी गळ्याला लावायची. तर हा चौकोनी गळा आहे, तर याला आपण ती छोटीशी बॉर्डर लावायची आणि ती कशी लावायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला मग. आता आपल्याला आहे ना हे अस्तर आहे आणि हे सिल्क आहे, हे उलट वरनं मी कटिंग केलेलं आहे. तर आपल्याला आहे ना सरळ बाजू ठेवायची हे व्यवस्थित आणि ह्याच्यावर अस्तर पलटून घ्यायचं, का तर काट आणि खा गळ्याची पट्टी खालची जाड होतं, त्यामुळे आपण आहे ना ते समान अंतराने असं ठेवून घ्यायचं व्यवस्थित, जेणे की हे अस्तर पण आणि खालचं सिल्क पण असावं, बरोबर. आणि एक आहे ना इथं आपण नकळत व्यवस्थित एक टाचणी लावायची, काय एक टाचणी आहे ना हे अशी मधोमध लावायची, म्हणजे काय कापड आपलं हलत नाही. तर आता बघा हे आहे ना एवढंसं कापड बाहेर काढायचं आणि बरोबर पाव इंचाच्या हिशोबाने आपण ह्याला सरळ टीप मारून घ्यायची. जसा गळा आहे चौकोनी गळा तसा आपण इथपर्यंत यायचं. मग इथं कोण आल्यानंतर ना सुई घुसवायची आणि दाब उचलायचा आणि परत त्या दिशेने सरळ येऊ द्यायचं. तीच पोझिशन आपण पुन्हा तशीच करायची, सुई घुसवून ठेवायची आणि दाब उचलायचा, परंतु मार्जिन मात्र एकसारखं आलं पाहिजे. हे बघा एकसारखं हे मार्जिन आलं पाहिजे. आणि आता हे कडेपर्यंत आपण एवढ्याच मार्जिनने शिवून घेतलेलं आहोत, बरोबर. तर आता काय करायचं माहिती का, इथे एक चटका मारायचा कोणा कोणमध्ये, तसंच दुसराही कोणाला एक चटका मारायचा. आणि जे हे वाढलेलं आहे ना सिल्क कापड, नकळत आपण थोडं थोडंसं मार्जिन ठेवून कट करून घ्यायचं. या बघा ह्या हिशोबाने जास्त पण नाही ठेवायचं आणि खूप कमी पण नाही ठेवायचं, कारण त्याला ते एक आधार मिळून जातो, बरोबर आहे. मग त्यानंतरनी ही टाचणी काढून घ्यायची आणि आपण ही व्यवस्थित त्याला नख मारून घ्यायचं. या बघा ही चारी बाजूनी आहे ना व्यवस्थित ह्याला एकसारखं आपण नख मारून हे आतमधल्या भागाला जाऊ द्यायचं, बरोबर. मग त्यानंतरनी बघा हे असं पलटी करून घ्यायचं आणि व्यवस्थित किनारीच्या हिशोबाने जसं किनारी येते ना त्या हिशोबाने असं व्यवस्थित ओढून धरायचं आणि घट्ट पद्धतीने अशी कडेपर्यंत आपण ह्याला मशीन मारून घ्यायची. हे बघा, आणि हे उलटवत असताना जर अडचण येत असेल तर पुन्हा आपण आहे ना की सरळ भाग करून घ्यायचा आणि व्यवस्थित असं धरून ठेवायचं, जेणे की इथं कोण आहे तो कोण व्यवस्थित इथे बसला पाहिजे. परत सुई घुसवायची आणि दाब हलवायचा, फक्त सुई सुई हलवायची नाही. आणि त्या हिशोबाने परत ह्याच दिशेने यायचं. बघा आणि इथे थांबायचं आणि मग त्या दिशेने सरळ फिरवायचं आणि पुन्हा तशाच पद्धतीने हे कडेपर्यंत यायचं. आता मी हे शेवटपर्यंत व्यवस्थित घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही, हे बघा ह्या हिशोबाने सरळ घेतलं आपण. मग हे पाठीमागून हे बघू शकता तुम्ही, असा व्यवस्थित एकसारखा हा कोन तयार झालेला आहे, बरोबर. आता आपण अस्तर पलटी करून घेतलेलं आहे सिल्कला, व्यवस्थित कोन जाग्यावर आलेले आहेत, किनारी पण आलेले आहे. तर आता आपण आहे ना साईडचं अस्तर व्यवस्थित फिट करून घ्यायचं. तर बघा मी हे खालच्या बाजूनी व्यवस्थित धरेन आणि जे अजिबात पीळ पडू द्यायचं नाही. जर काही अडचण वाटत असेल तुम्हाला, कापड हलत असेल तर आहे ना हे मधोमध एक टाचणी आपण अशी लावून घ्यायची, म्हणजे कापड बी हलणार नाही आणि अस्तर पण हलणार नाही, बरोबर. मग मी ही शेवटपर्यंत असं चारी बाजूने अस्तर फिट करून घेईन. आता हे आपण चारी बाजूने अस्तर फिट करून घेतलेलं आहे हे सगळं. तर आता हे साईडचं जे वाढलेलं असतं ना अस्तरच्या बाहेरचं सिल्क कापड, ते असं कापून घ्यायचं, जेणे की ते साईडला दिसायला नको, म्हणजे अस्तर आपलं फिट केलेलं हे क्लिअर होऊन जाईल. आता हे मी चारी बाजूने सगळं अस्तरच्या बाहेरचं सिल्क आहे ना हळूहळू हळूहळू कापून घेणार, जिथे जिथे आहे तिथे तिथे मी हे कापून बाहेरची बाजू मोकळी करणार आणि मग बघा हे व्यवस्थित झालेलं आहे, बरोबर. हा आता इथं आपल्याला आहे ना जिथे टक्स आहे हे बघा, जिथे आता बघा हे टक्स आहे ना तिथं मार्किंग करून घ्यायची, चटका मारून परत मारून घ्यायची चटका, आणि मग हे तर आपण व्यवस्थित ही डाच मारून घ्यायची, बरोबर. डाच अशी शार्प आली पाहिजे, हे बघा. आणि दुसरी पण डाच तशीच मारायची आणि हे नख मारून घ्यायचं, डाच फुल फुटला पाहिजे इथे, असं पीळ पडली नाही पाहिजे. हं? मग परत इकडली डाच सेम त्याच पद्धतीने आपण अशी मारून घ्यायची. तर ही डाच साडेपाच पावणे सहाच्या अंतरावर आपण मारलेली आहे, बरोबर. तर हा हा भाग तयार झालेला आहे. तर आता आपल्याला बॉर्डर लावायची आहे. आता आपल्याला ही बॉर्डर आहे ना वरती जी बारीक आहे ना पट्टी ही लावायची. तर त्याला आधी काय करायचं माहिती आहे का, याला दुमडण्यासाठी वरची बाजू पाव इंचाने आपण ठेवायची वाढवून आणि हे साईडचं कापड आपण हे कट करून टाकायचं. हे बघा हे पूर्ण कट करून टाकायचं आणि ह्याला एक व्यवस्थित अशी किनारी मारून घ्यायची. हे बघा, जेणे की ते डिझाईन पण व्यवस्थित आणि हे दुमडायला पण आपल्याला सोपं जातं. आधीच बारीक पट्टी काढून घ्यायची नाही. मी आता ही कडेपर्यंत आहे ना व्यवस्थित किनारी त्याला मारून घेईन. इस्त्रीने पण केलं जातं, पण तेवढा वेळ न घालवता सरळ बारीक अशी याला किनारी मारून कडेपर्यंत आपण घ्यायची. संपलं. मग हा प्लेन भाग व्यवस्थित होईल. मग आता आपल्याला ह्याच्या खालचं पण पाहिजे, तर आपण आहे ना पाव इंच ह्याला खालून कट करून घ्यायचं. हे बघा, हे असं मी कट करून कडेपर्यंत घेणार आहे. हा, हे बघा, ही अशी कट करून घेतली. आता ही परत पुन्हा ह्याला असं दुमडून घ्यायचं, जेवढी लाईन आहे तेवढीच दुमडून घ्यायचं. हे बघा, हे अशी कडेपर्यंत टीप मारून व्यवस्थित घ्यायची. पण इथं बघून घ्यायचं ही बॉर्डर बरोबर आहे का, हम्म त्या हिशोबानेच आपण ह्याला किनारी टीप मारून घ्यायची. मधोमध टीप मारायची नाही, कारण त्या टीपवर दुसरी टीप येणार आहे. हे बघा, हे मी कडेपर्यंत आहे ना त्या पद्धतीने टीप मारून घेतलेले. त्यानंतर ना हे आकसलेलं जातं. मग जरा हे मशीनच्या पाट्याने आहे ना आपण असं ओढून घ्यायचं, जेणे की त्याला सरळपणा येतो, बरोबर. आता ही झाली तयार पट्टी. तर आपल्याला गळ्याला लावायची आहे, तर हा भाग आहे मागचा. हम्म तर आधी काय करायचं माहित आहे का, आता हे आपण पलटी करून घेतलेलं बॅक साईड आहे, पाठीमागचा भाग. तर हे डिझाईन आपल्याला दाखवायचे. तर ही डिझाईन लावताना आपण बघा, ही सरळ जी आहे ना लाईन, ही सरळ लाईन आहे ती गळ्याच्या साईडने गेली पाहिजे आणि ही जी डिझाईन आहे ते बाहेरच्या बाजूने आली पाहिजे. तर आता हे असं सरळ आहे ना, ह्या हिशोबाने धरायचं आणि बरोबर जसा सरळ भाग आहे तसा सरळ सरळ आपण इथेपर्यंत खालीपर्यंत येत राहायचं. जोपर्यंत कोण येत नाही तोपर्यंत सरळ येऊ द्यायचं. मग इथं आल्यानंतर काय करायचं माहिती आहे का, की आता बघा इथपर्यंत आलो तर आपण कोण जिथपर्यंत कोण आहे तिथपर्यंत. मग ही अशी आहे ना एक छोटीशी प्लेट घ्यायची आणि इथे थांबवायचं, कारण इथं कोणच्या ठिकाणी कोण आला पाहिजे आणि इथे पण कोण आला पाहिजे. आणि ही दुमडून घ्यायची, कारण ही कडक आहे बॉर्डर, त्यामुळे असं धरून ठेवायचं हाताने आणि परत इथं सुई घुसवायची. आणि त्यानंतर असं खालचा भाग अलगद हलवायचा आणि हे बरोबर ह्याला ह्या हिशोबाने इथे एक मशीन घ्यायची हळूच, जिथे कोण संपवतो तिथे थांबायचं, सुई घुसवून ठेवायची, कापड फक्त हलवायचं. त्यानंतर न परत रिटर्न एक याच्यावरतीच असं टीप घ्यायची, बरोबर. मग इथे थांबायचं सुई घुसवून, पुन्हा सरळ मार्गाने आहे याच पद्धतीने व्यवस्थित ओढायची नाही पट्टी, नरम हाताने व्यवस्थित बसली पाहिजे, बरोबर. मग आता इथं आलं, इथला पण कोण घ्यायचा ना त्याच हिशोबाने अशी प्लेट टाकायची, जेणे की इथं कोण दिसला पाहिजे. हे बघा, असा कोण दिसला पाहिजे. ह्या हिशोबाने बरोबर सरळ मार्गाने घ्यायचं आणि ही लाईन ही लाईन मिळाली पाहिजे. हे बघा, इथं सुई घुसवायची, परत हलवायचं, खालची कापडच, मशीनची सुई हलवायची नाही. आणि परत इथं याला कोणला एक अशीच टीप घ्यायची आणि इथे सुई घुसवायची, पुन्हा कापड खालचं हलवायचं आणि ह्या दिशेने इथे परत घ्यायचं. मग त्यानंतरने जसं आपण सुरुवातीला लावत गेलो तशी बॉर्डर आपली सरळ सरळ हाताने व्यवस्थित कडेपर्यंत लावत यायचं. आता बघा, आपण हे साईड सुरुवातीपासून अशी लावत लावत इथपर्यंत आलो. आता ह्या दिशेने इथं किनारीला पण तशीच टीप घ्यायची आणि जे दोऱ्यांचे धसाडे असतात आलेले ते आतमध्ये घालायचं आणि सरळ अलगद हाताने लावायचं मशीन, अजिबात ओढायचं नाही. जसं जाती ना मशीन तशी तशी त्याला जाऊ द्यायचं आणि जिथं कोण आला ना तिथे थांबायचं. पुन्हा बघा, सुई घुसवून ठेवायची आणि पुन्हा त्याच दिशेने जसं जातोय आपण अलगद हे ज्या खाली दोरे फेरे आलेले असतात ना, हे सोनेरी तार त्याच्या आत घालायची आणि पुन्हा तशीच टीप इथं घ्यायची. बरोबर. परत खालचा कापड हलवायचं, सुई हलवायची नाही. मी सुई हलवत नाही, फक्त दाब हलवतो. आणि ह्या हिशोबाने आतमध्ये सरळ कडेपर्यंत आपण जसं मशीन मारतो त्या पद्धतीने सरळ भागाने हे असं सरळ सरळ जाऊ द्यायचं. मग त्यानंतर ना बघा तुम्ही हे शोल्डरच्या वरचं कट करून टाकायचं, जेवढं वाढलेलं आहे तेवढं. आणि त्यानंतर असं याला नख मारून घ्यायचं. हे जे काही दोरे फेरे असतात ना बाहेर आलेले ते कट करून टाकायचे, कारण काय हे तर फिनिशिंग असते आपली कामाची, बरोबर. आणि ह्या इथे पण असं नख मारून घ्यायचं, इथे पण नख मारून घ्यायचं. तर बघू शकता तुम्ही हे बॉर्डर कशी बसवलेली आहे मी. तर करा प्रयत्न तुम्ही पण, नक्की होईल. डाचच्या इथे अजिबात फुगू द्यायचं नाही, कारण हे इतकं जाड आणि सिल्क कापड आहे. आणि अशा पद्धतीचं हे चौकोनी गळ्याला आपण बॉर्डर लावायची. करा प्रयत्न तुम्ही पण, नक्की होईल.